गावाच्या सर्वांगीण विकासाचे स्वप्न पाहणारे आणि अभ्यासू तंत्रज्ञानाची गावाचा विकास करणे हेच ध्येय बाळगणारे युवा नेतृत्व अभिषेक वाघमारे यांनी प्रभाग क्रमांक आठमधून निवडणूक लढण्याचा निर्धार केला आहे. गेल्या अनेक वर्षापासून काँग्रेस पक्षात कार्यरत राहून वाघमारे यांनी विविध सामाजिक आणि जनहिताच्या उपक्रमांमधून जनतेच्या मनात वेगळे स्थान निर्माण केले आहे. त्यांच्या उल्लेखनीय उपक्रमांमध्ये सर्वरोग तपासणी व निदान शिबिर, नेत्र तपासणी शिबिर, कोविड काळात पोलीस कर्मचाऱ्यांना face shield, mask, sanitizer, gloves वाटप, कोविड काळात नगरपालिका कर्मचाऱ्यांना सुरक्षा साहित्यांचे वाटप, अन्नदान उपक्रम, फळ वाटप कार्यक्रम, अनाथ आश्रमांना अन्नदान, भटक्या प्राण्यांना अन्नदान, रक्तदान शिबिराचे आयोजन, परिसरात वाफेच्या मशीनचे वाटप, काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून विविध मोर्चे, आंदोलने आणि उपोषणांमध्ये सक्रिय सहभाग, प्रभागातील मागण्यांसाठी वेळोवेळी निवेदने सादर करणे, स्थानिक प्रश्नांवर ठामपणे आवाज उठवणे, नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न, या सर्व कार्यांमुळे अभिषेक वाघमारे हे प्रभागातील जनतेशी थेट नाळ जोडलेले युवा नेतृत्व म्हणून उदयास आले आहे. आता त्यांनी येत्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक आठमधून उमेदवारी लढण्याचा निर्धार केल्याने स्थानिक राजकारणात चांगलीच खळबळ माजली आहे. पक्षाने त्यांना तिकीट देणार का, की ते अपक्ष उमेदवार म्हणून जनतेच्या प्रश्नासाठी रिंगणात उतरणार, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. जनतेच्या सेवेत सदैव तत्पर असलेले अभिषेक वाघमारे आता विकासाचे नवं पर्व सुरू करण्याच्या तयारीत आहेत. न्यूज सेव्हन्टीनसाठी अजय जाधव, राहाता.